केस गळतीचे 8 मुख्य कारणे. 1. शरीरात उष्णता वाढल्याने, पोटाचा कोठा साफ न झाल्याने केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना ठाऊकच नसते. 2. केस धुतल्यानंतर ते टॉवेलाने जोर लावून पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसाची मुळे कमजोर होतात. 3. केसाचा गुंता काढताना लहान दाताचा कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते, केसाची मुळे सैल बनतात. 4. केसामध्ये उगीचच बोटे फिरवणे, केसासोबत खेळणे यामुळे देखील केसांना नुकसान पोहोचू शकते. 5. कडक उन्हामुळे केस कोरडे व रुक्ष बनतात, उष्णता वाढते व केस गळती होते. 6. धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसाचे पोषण होत नाही. 7. धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अतिताण घेतल्यामुळे केस गळती आणि केस पांढरे होण्याची समस्या वाढते. 8. धूळ, प्रदूषण यामुळे केसात कोंडा होतो, खाज सुटते. केसांची स्वच्छता राखली न गेल्यास केसाची वाढ खुंटते व केस गळतीला सुरुवात होते. 9. केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशनरयुक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनून तुटू लागतात, केसाची चमक निघून जाते. 10. Vitamin D, vitamin B12, zinc आणि आयर्नच्या कमतरतेमुळे केस गळतात. 11. मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि केस गळू लागतात. 12. रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल म्हणजेच आयर्न डेफिशियन्सी असेल तरीही केस गळती वाढते. 13. पांढरे केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डायचा वापर केल्यास केस गळू लागतात. 14. कुरळे केस सरळ करताना उष्णतेचा अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस तुटतात व गळतात. 15. अनेक महिला केस कापतच नाहीत. 2.5 ते 3 महिन्यांनी केसाचा शेंडा कापलाच पाहिजे. केस ट्रिम करायलाच हवे. केस कापल्याने लांबसडक वाढतात. 16. केस उपटल्याने केसाच्या मुळांना धक्का लागतो, त्या ठिकाणच्या केसाची वाढ खुंटते. 17. अनेक जण वजन कमी करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे डाएट फॉलो करतात. हे डाएट चुकीचे असेल तर योग्य पोषणमूल्ये शरीराला मिळत नाहीत आणि केस गळती होऊ शकते. 18. घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधल्याने हळूहळू कपाळाजवळचे केस मागे जातात. 19. केसाची हेअरस्टाईल करण्याकरिता जेल किंवा लोशन लावल्याने केस गळतीची समस्या वाढू शकते. केस गळतीला सुरुवात होताच केस गळती थांबविण्यासाठी उपाययोजना करायला हव्या. उशीर झाल्यानंतर केलेले उपाय तितकेच प्रभावी ठरत नाहीत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Heath Guru चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.